मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ही रेसिपी म्हणजे चण्याची बर्फी. चला तर मग याचे पौष्टिक असे गुणधर्म जाणून घेऊया. ही रेसिपी एजड लोकांना, भरती करणाऱ्या मुलांना, तसेच जिममध्ये जाणाऱ्या लोकांसाठी आणि लहान मुलांसाठी ही उपयुक्त अशी ही आपली ट्रेंडिंग व्हायरल रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन स्पेशल अशी कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. चला तर मग ह्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी असा भाजून घेतलेला हा चणा घेतला आहे. ह्याच वाटीच्या प्रमाणात इथे मी गूळ खिसून घेतला आहे. चवीनुसार इथे थोडीशी वेलची घेतली आहे. इथे 2 स्पून मी पॉलिश तीळ घेतले आहेत. इथे अर्धा स्पून बडीशेप घेतली आहे आणि तिथे 1 स्पून तूप घेतलं आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे आधी आपण गॅस ऑन करून घेऊया आणि ह्यामध्ये आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे गूळ घालून घेऊया आपण. इथे मी गूळ खिसून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. अगदी 2 ते 3 स्पून इथे मी पाणी घालून घेतले आहे आणि इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे. इथे तुम्ही सेंद्रिय गुळाचा वापर करू शकता. आता हा आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे आपला पूर्ण गूळ वितळस्तोवर आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे पहा, गूळ आपला व्यवस्थित मेल्ट होत आहे. इथे गॅसची फ्लेम मिडियमच आहे, वाढवायची नाही. आता इथे याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे.
इथे मी 1 स्पून तूप घालून घेत आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम लो आहे. आता इथे याच्यामध्ये तीळ, बडीशेप, वेलची आणि सगळ्यात महत्त्वाचं चणा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन भाजलेले शेंगदाणेही घालू शकता, त्यानेही खूप छान चवही येते आणि त्याचेही खूप पौष्टिक फायदे आहेत. आता हे आपल्याला इथे अजून 1 ते 1.5 मिनिटं असंच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, थोडं गूळ आटस्तोवर. आणि ते पहा आता आपण काढून घेणार आहे. आता इथे मी ह्या प्लेटला तूप लावून घेतले आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी ही बर्फी काढून घेणार आहे. तर पहा इथे मी ताटाला तूप लावून ठेवले होते आणि आता त्याच्यामध्ये मी व्यवस्थित अशी ह्याला स्प्रेड करून घेतली आहे. आता थोडीशी थंड झाली की सुरीने आपल्याला हव्या त्या शेपमध्ये थोडे थोडे कट लावून ठेवायचे आहेत आणि हिला अशीच रूम टेम्परेचरवरतीच आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. पाहू शकता किती छान दिसत आहे. इथे तुम्ही सेंद्रिय गुळाचा वापर करा असं मी सांगेल. तसेच इथे अजून ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे ॲड केले तरीही चालेल, तेही खूप पौष्टिक आहेत, लहान मुलांनाही तेवढेच पौष्टिक आहे. तसंच आपल्या घरच्या म्हाताऱ्या माणसांसाठी, गुडघ्यांसाठी, कमरेसाठी खूप पौष्टिक आहे व जिममध्ये जाणाऱ्या सर्वांसाठीच पौष्टिक आहे. जर तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर अशाच नवनवीन पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला नेक्स्ट कुठल्या रेसिपीवरती व्हिडिओ बघायला आवडेल. तर पहा इथे मी असे काप करून ठेवले होते. ज्यावेळेस आपली बर्फी थंड होती त्यावेळेस, अजूनही थोडीशी गरमच आहे. आता आपण काढून घेऊया. इथे मी हे जे काप मोठेच ठेवले आहेत. इथे तुम्ही ह्याच्या खाली बटर पेपर टाकू शकता. पहा किती छान झाले आहे. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा किती छान अशी अजून गरम आहे. इथे मी काढून दाखवते तुम्हाला.
बटर पेपर टाकला तर खूप इझी निघते बर्फी आपली. इथे ही खूप इझीच निघली आहे. बघा खूप सुंदर.